3-3 महिन्याचे श्रावणबाळ योजनेचे वृद्धाचे अनुदान थकवून, 3-3 महिन्याचे विधवा महिलांचे संजय गांधीचे अनुदान थकवून, ज्या शेतकऱ्यांनी 16-17, 17-18, 18-19 कर्ज घेतलं भरलं घेतलं भरलं, त्याला 50,000 वापस द्यायचे म्हटलं, अशा 77% शेतकऱ्यांचं ते देणं थकवून. पहिल्यांदा मी या 12व्या शेतकरी साहित्य संमेलनाचं विधिवत उद्घाटन झालं असं जाहीर करतो. शेती हा धंदा घाट्याचा आहे, घाट्याचा राहावा ही व्यवस्था आहे आणि याला सरकारची धोरणं जबाबदार आहे, हे परखडपणे शरद जोशींनी पहिल्यांदाच समाजापुढे मांडलं. आणि त्यांनी सांगितलं की शेती या धंद्यातल्या गरिबीचं कारण शेतीवर जगणाऱ्या मालका मजुराला घामाचं दाम नसणं, हा सगळा परिपाक हा सरकारच्या धोरणाचा आहे. म्हणून शेती धंद्यात गरिबी आहे, म्हणून गावात गरिबी आहे आणि म्हणून शेतीवर पोट असणारे सगळे समूह गरीब राहिले आहेत. जेव्हा आम्ही शेतीचं अर्थशास्त्र शिकलो तेव्हा भारतीय शेतकरी कर्जात जन्मतो, कर्जात जगतो आणि कर्जातच मरतो. गावातल्या भाषेत सांगायचं झालं तर आजा मेला नातू झाला घरचे दारचे बराबर असं म्हणायचा जेव्हा प्रघात होता तेव्हा शरद जोशींनी सांगितलं की बाबा रे, तुझा बाप कर्जात का जन्मतो, कर्जात का जगतो, कर्जात का मरतो, याचं कारण त्याच्या घामाला दाम नाही. तुझ्या बापाबरोबर ज्याचं पोट शेतीवर आहे अशाही माणसाच्या घामाला दाम नाही आणि तुमच्या पिकवलेल्या मालाला खर्च भरून निघेल एवढे रास्त भाव मिळणारी व्यवस्था नाही, म्हणून शेतीत बचत नाही. आणि आज तर आपण कळस पाहिलाय की जिथे एका दाण्याचे 1000 दाणे फक्त शेतीत होते, शेतीत गुणाकार होतो, पण त्या शेतकऱ्याला शेतमालाची MRP छापायचे काही स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर काही देशात मिळालं नाही. दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांनी सगळं केलं, पिकवलं, जी म्हणून सध्याची व्यवस्था आहे ज्याच्यासाठी दिल्लीत भांडणं चालू आहे की MRPचा कायदा झाला पाहिजे म्हणून MRP द्यायची मांडायची पद्धत आहे, आणि कायदा झाला म्हणून जिथे आंदोलन चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला सरकार त्यांना दम देते, MRPचा कायदा करतो पण तुम्हाला इन्कम टॅक्स भरावा लागेल. म्हणजे नाक दाबून बुक्याचा मार मारण्याची परिस्थिती या देशामध्ये आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना तुम्ही आम्ही तर सगळे बघतोय, जगात 91 साली खुली व्यवस्था आल्यानंतर, जागतिकीकरण, खुलीकरण, खाजगीकरण आल्यानंतर सगळ्या क्षेत्रामध्ये हळूहळू खुलीकरण आलं. तुम्हाला कोणत्याही कंपनीचा मोबाईल कुठेही विकत घ्यायची मुभा आहे, पण आम्हाला कोणतंही बियाणं सरकारने मंजूर केलं नाही असं विकत घ्यायची परवानगी नाही. म्हणजे आम्हाला स्वातंत्र्य आहे का? तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य आहे का? तुमचा मोबाईल, तुमचं तंत्रज्ञान इतर क्षेत्रातलं कुठेही विकायची मुभा आहे. चायनाचं भारतात येऊ शकतं, पण आमचा शेतमाल सरकारने घालून दिलेल्या चौकटीच्या बाहेर नेऊन आम्हाला विकायचं स्वातंत्र्य नाही. मार्केट यार्डमध्येच विकलं पाहिजे, APMCतच विकलं पाहिजे, विकणाऱ्याला लायसन्स, घेणाऱ्याला लायसन्स असलं पाहिजे, विकणाऱ्यांनी त्यांना टॅक्सेस दिले पाहिजे, सेस दिले पाहिजे, सगळं दिलं पाहिजे. पण त्याच्या बाहेर विकायची तुम्हाला स्वातंत्र्य नाही. मग बाजारपेठ मोकळी नाही. आणि जेव्हा आपण बघतो आता कांदा या पिकाचं चाललंच आहे, हो कांदा तुम्हाला पाठवू देतो पण 10% निर्यात शुल्क भरलं पाहिजे, म्हणजे जिजिया कर तुमच्या गच्चीवर आहेच. दुसऱ्या बाजूला जगात सगळे माल वेगवेगळ्या तऱ्हेने जे वेगवेगळ्या देशांमध्ये व्यापार होतो, WTO आली, आपण सगळं बघितलं. पण आमच्याकडे एखाद्या मालाचे भाव वाढले की दुसऱ्या बाजूनी आयात करून जास्त दराने आणून सबसिडाईज करून इथे विकून भाव पाडायचं पातक, ज्याला आपण डम्पिंग करून भाव पाडायचं पातक म्हणतो, ती करायची व्यवस्था इथे आहे. आणि मग आता शेतकरी विरोधी कायद्यांबद्दल तर बोलायचं नाही. एसेन्शियल कमॉडिटी आहे, जीवनावश्यक वस्तूचा कायदा. तुम्ही एका बाजूला आम्हालाही म्हणता आम्ही पिकवलेला माल विकला की पुढे साठा कसा करावा, व्यापाऱ्यांनी किती करावा, याची सगळी बंधन आहे. म्हणजे सगळ्या परीने आपली सगळी कुचंबना आहे. दुसऱ्या बाजूला पहिलं जेव्हा घटनेतली पहिली दुरुस्ती आली आहे 18 जून 1951 ला, ज्या भारतीय संविधानाने आम्हाला शेतकऱ्यांना मालमत्तेचा मूलभूत अधिकार दिला होता, त्याच्यावर रिझनेबल रिस्ट्रिक्शन लावून तो काढून घ्यायचं पातक पहिल्या घटना दुरुस्तीने झालाय.
घटनेमध्ये मूळ घटना 26 जानेवारी 1950 ला आलेल्या घटनेमध्ये परिशिष्ट 9 किंवा शेड्यूल 9 नव्हतं. पहिल्या घटना दुरुस्तीनंतर 18 जून 1951 ला पहिल्या घटना दुरुस्तीनंतर घटनेमध्ये शेड्यूल 9 आलं आणि शेड्यूल 9 मध्ये टाकलेला शेतकरी विरोधी कायदा तुम्हाला कोणत्याही कोर्टात चॅलेंज करता येणार नाही. म्हणजे तुमचा मालमत्तेचा मूलभूत अधिकार परिपूर्णपणे काढून टाकला. जे कायदे शेड्यूल 9 मध्ये टाकले आहे ते तुम्हाला कुठेच कोर्टात जाऊन आव्हान देऊन त्याची वैधता तपासता येत नाही. म्हणजे एका परीने आमचा मालमत्तेचा मूलभूत अधिकार पण हा अंकुश लावून काढून घेण्याचं काम झालंय. आज तर अशी परिस्थिती आहे. एका बाजूला आता थोडं टीकात्मक होईल, पण येणार जे सध्याचं सरकार आहे तिसऱ्यांदा आलंय आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना मरू देणार नाही. मला सांगा, एका दाण्याचे 1000 दाणे करणारे शेतकरी, पूर्वा उत्तरा नक्षत्रातला पाऊस पडला नाही, पीक करपलं, दुष्काळ झाला, सक्तीच्या जप्तीच्या वसुलीची नोटीस आली, शेतीत बचत नसल्यामुळे कर्ज फेडू शकत नाही, समाजात लाज जाईल, शेजाऱ्यात लाज जाईल, मेरकऱ्यात लाज जाईल, सोयऱ्यांमध्ये लाज जाईल आणि म्हणून सक्तीच्या जप्तीच्या वसुलीनंतर आत्महत्या करून मरू लागले. गेल्या 12 वर्षात महाराष्ट्रातल्या विदर्भ नावाच्या प्रदेशात अमरावती विभागाचे 5 जिल्हे आणि गांधी बापूचा वर्धा जिल्हा या 6 जिल्ह्यात कर्ज भरू शकत नाही म्हणून सक्तीच्या वसुलीनंतर 12 वर्षात 35,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. मग एका दाण्याचे 1000 दाणे करणारे, गुणाकार करणारे व्यवसायात त्यांच्याकडे बचत येत नाही म्हणून ते इच्छा असली तरी त्यांना कळतं की ऋण वैर हत्या चुकत नाही, तरी सारे सोंग घेतले तरी पैशाचं सोंग घेता येत नाही आणि म्हणून ते जगलाजेस्तव आत्महत्या करत आहे. हे सगळं विदारक चित्र किमान या शेतकरी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने या सगळ्या साहित्यिकांनी, कवींनी, लेखकांनी समाजापुढे प्रखरपणे मांडावं. हे ग्राफिक पिक्चर समाजापुढे मांडावं की 75 वर्षानंतर स्वातंत्र्यानंतर आपण काय क्या पाया क्या खोया हेही समाजाला सांगितलं पाहिजे की घाट का भी खोया राम को भी न पाया, तीर्थ का पुण्य मेरे हात न लगा, हे समाजापुढे तुमच्या मार्फतीने स्पष्टपणे आलं पाहिजे. तरच सोंग घेणार जे कोणत्या यंत्रणेचं सरकार असेल, मी आधीच म्हटलं, त्यांनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना मरू देणार नाही, पिकवायचा खर्च अधिक 50% नफा धरून भाव ठरवू. कापसाचा पिकवायचा खर्च 9,630 रुपये, भाव आहे 7,251 रुपये. हे राज्यातल्या 6 कृषी विद्यापीठांनी काढलेले भाव आहे. राज्य सरकारच्या कृषी मूल्य आणि लागत खर्च आयोगाने केंद्राकडे शिफारस केले आहे.
आणि 7,521 रुपये भाव 6,000 9,630 मधून काढला तर घाटा किती आहे सकृत दर्शनी दोन सरकारातल्या या पत्रव्यवहारातून तुमच्या पुढे येईल. आणि आज तर बाजारात व्यवस्था अशी आहे, फक्त CCIच्या खरेदीत 7,521, आता 50 कमी केले, 7,471 केले आणि बाजारातले भाव 7,100 ते 7,150च्या वर नाही. दुर्दैवाचा भाग असा की खुल्या व्यवस्थेसाठी हे कापूस 4 वर्षाआधी जो फ्युचर मार्केटमध्ये होता, वायदे बाजारात तो काढून टाकला. शेवटी आंदोलनानंतर त्याला घातला. आता तर पुन्हा एका बाजूला सोयाबीनचे भाव पडले, सोयाबीनचा उत्पादन खर्च हा जवळजवळ 6,000च्या आत राज्य सरकारने केंद्राला कळवला, भाव आहे 4,892 आणि बाजारातले भाव 4,100च्या वर नाही. आणि अशा परिस्थितीत हा फ्युचर मार्केटमध्ये वायदे बाजारात असलेला सोयाबीन सरकारने काढून टाकला, म्हणजे पुढचे भाव काय ठरवून सौदे करायचे तोही अधिकार काढून टाकला. मग हे सगळे पाहिल्यानंतर जर एका दाण्याचे 1000 दाणे करणाऱ्या शेतकऱ्याला आत्महत्येची पाळी असेल तर घाट्याच्या धंद्यात तुम्ही जा म्हटलं तरी नवी पिढी जाणार नाही. ते दोन प्रश्न विचारतात, एक तर या शेतीत लाईफ आहे का, दुसरं शेतीत बचत आहे का. या दोन प्रश्नाचं उत्तर सरकार नावाच्या यंत्रणेकडे, समाजाकडे, तुम्हामाकडे, लेखकांकडे कोणाकडेही नाही. तेलबिया तुमच्याकडे कमी आहे, तेलाचा तुमच्याकडे शॉर्टेज आहे, काही वेळेला डाळीचा शॉर्टेज आहे. अशा वेळेला सरकार विथ क्लीन हँड समोर आलं नाही आणि त्यांनी या शेतकऱ्यांना म्हटलं नाही की आम्ही तुम्हाला अजून इन्सेंटिव्ह देऊ, तुम्ही हे जास्त तेलबिया आणि डाळी लावा. पण आम्ही शरद जोशी नेहमी म्हणायचे की सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार यही समस्या है. आणि सरकारने जास्त भावाने डाळी आणून इथे कमी भावात सबसिडाईज करून विकून शेतीचे भाव, डाळीचे भाव पाडले. आपण पाहिलंय 4 वर्षाआधी 11,000ची डाळ 7,000वर आलेली, तुम्ही याच डोळ्यांनी तीच तूर 7,000त विकायची पाळी आली, ही तुम्ही डोळ्यांनी पाहिलं आहे. आणि मग अशा सगळ्या परिस्थितीत ही तेलबियांच्या बाबतीत सुद्धा इन्सेंटिव्ह देऊ, जास्त पिकवा असं म्हटलं नाही. उलट म्हणतात 4-4 पोरं पैदा करा, लोकसंख्या आपली कमी होऊ लागली. अरे जो माणूस ज्याचं पोट शेतीवर आहे, ज्याचा पोरगा त्या शेतीत जाऊ इच्छित नाही, ज्याच्या पोराला कोणी पोरगी द्यायला तयार होत नाही, एवढं नैतिक अधपतन झालं असताना सुद्धा आम्हाला जरा जनाची नाही तर मनाची लाज वाटत नाही सरकार चालवणाऱ्या माणसांना. किती शोकांतिका आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीत आमची विनंती आहे आपल्याला या शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाच्या स्वातंत्र्यासाठी मिळालं पाहिजे म्हणून जे लिहिता आलं ते ते लिहा.
यांना बाजारपेठेचं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, याच्यासाठी जे जे लिहायचं ते लिहा. आणि रास्त भाव शेतीतल्या मालाला मिळाल्याशिवाय हा शेती धंदा फायद्याचा होऊ शकत नाही, हेही प्रांजळपणे मांडा. जर धंदा फायद्याचा झाला नाही तर एका दाण्याचे 1000 दाणे करणारा शेतकरी आयुष्यात शेतीत बचत आली नाही तर कर्ज फेडू शकत नाही. आणि म्हणून हेही समाजापुढे चित्र काही सरकारला माहीत नाही असं नाही, सरकारला माहीत आहे, पण झोपलेल्या माणसाला जाग करता येतं, झोपल्याचं सोंग घेतलेल्या लबाड लांडगं ढोंग करतं आणि झोपी गेल्याचं सोंग करतं, अशाला जाग करणं कठीण आहे. किमान तुमच्या सगळ्या या लेखणीतून किमान जे निर्लज्जम सदा सुखी झालाय त्याला किमान जाग यावी एवढं काम या निमित्ताने होईल, एवढी अपेक्षा या संमेलनाच्या निमित्ताने शेतकरी समाज आपल्याकडून करतोय, एवढं मला असं स्वतःला वाटतं. सरकारने एक भूमिका ताठरपणे घेतली पाहिजे. तसं तुम्ही सरकारी पैशातून मतदारांना, महिला मतदारांना फुलसावणी दिली, इंड्युसमेंट दिली, 1500 रुपये, 7.5, 5 महिन्याचे 7,500 दिले, 68,000 कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरांनी ज्यांनी इरिगेशनचं काम केलं, बांधकाम विभागाचं काम केलं, MJPचं काम केलं, अशा 68,000 कोटी रुपये कंत्राटदाराचे थकवून 3-3 महिन्याचे श्रावणबाळ योजनेचे वृद्धाचे अनुदान थकवून 3-3 महिन्याचे विधवा महिलांचे संजय गांधीचे अनुदान थकवून ज्या शेतकऱ्यांनी 16 17 17 18 18 19 कर्ज घेतलं भरलं घेतलं भरलं, त्याला 50,000 वापस द्यायचे म्हटलं, अशा 77% शेतकऱ्यांचं ते देणं थकवून त्या शाळा 9 सालापासून जेव्हा कायम अनुदानित शब्द काढला त्यानंतर 5 वर्षांनी 20% 6ला ती 40, 7ला 60, 8ला 80, 9ला 100 असं करून 5 अधिक 5 9 अधिक 5 14 साली 100% ग्रँटवर आलेल्या शाळा 10 वर्षा झाल्यानंतर फक्त 3 वर्षाचं अनुदान दिलं आणि 7 वर्ष ही मास्तर माणसं, ही नॉन टीचिंग स्टाफची माणसं बिनपगारी फुल अधिकारी म्हणून घाण्याचे बैल म्हणून काम करता, ही कुठली व्यवस्था आहे? त्यांचं पेमेंट थकवून 45,000 कोटी त्यांना दिले, तुम्ही मतदान घेतलं, विजयी झालात, पण 68,000 कोटी कॉन्ट्रॅक्टराचं देणं आहे, सगळी कामं थांबली. आणि तुम्ही म्हणता 100 दिवसात ही ज्यांचा करार झालाय, वर्क ऑर्डर दिला, त्यांनी कामं पूर्ण केली आहे. नाक दाबून बुक्क्याचा मार करून किंवा पोटाची भूक असणाऱ्या माणसावर गोळी घालून काही राज्य त्या तऱ्हेचं करता येत नाही, त्या तऱ्हेने समाजाला वेठीस धरता येत नाही, हेही त्या निमित्ताने आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं. आणि हे राज्य बुडालंय.
शेतकऱ्यांची देणी देऊ शकत नाही, शिक्षकांची देणी देऊ शकत नाही, वृद्धापकाळांची देऊ शकत नाही, महिलांची देऊ शकत नाही आणि ज्यांनी कामं केले, करार केला त्यांची कामं त्यांची देऊ शकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये कर्जाचा डोंगर 7 कोटी 14 लाखावर आहे. उत्पन्न 4,03,000 कोटी, वर्षाच्या खर्चाला लागतात 4,27,000 कोटी, 24,353 कोटीचं तुटीचं बजेट वर्षभराचं. आज 10 वर्षापासून अनुकंपा तत्वाची नोकर भरती बंद, 7-9 वर्षापासून वर्ग 3 वर्ग 4ची नोकर भरती बंद, 4 मे 2020 पासून सार्वजनिक आरोग्य, वैद्यकीय शिक्षण आणि फार्मसी सोडता सगळ्याच खात्याची नोकर भरती बंद आहे. 2,57,000 जागा रिक्त आहे. 66 लाख बेरोजगारांची फौज आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कर्जाचा डोंगर 7,14,000 कोटी आहे. राज्य आर्थिकदृष्ट्या डुबलं आहे, दिवाळखोरीत निघालंय, हे सत्य परिझाकूनही सत्य कसे राहील अशी स्थिती आहे. आणि म्हणून तुम्ही सत्य समाजापुढे मांडा. सत्य हे समाजापुढे आलं पाहिजे, कारण सत्य समाजापुढे आलं तरच समाज जागा होईल. आणि त्या दृष्टीने म्हणून मी जाताना एक इंद्रजित भालेरावांची, जे पहिल्या शेतकरी साहित्य संमेलनाचे उद्घाटक होते, त्यांच्या कवीच्या चार कवितेच्या चार ओळी म्हणतो आणि थांबतो. काय म्हणतात इंद्रजित भालेराव? इथे वापरलेला शब्द कुणब्याच्या पोरा लढायला शिक म्हणते. हा शब्द महात्मा फुल्यांनी कुणब्यांनी शेती केली असं म्हटलंय, त्या व्यापक अर्थाने घ्यावा, जातीवाचक घेऊ नये अशी माझी विनंती आहे. काय म्हणतात इंद्रजित भालेराव? जे पोरं शेतीत जायला इच्छुक नाही त्यांना, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, लाजरेपणा बुजरेपणा बाजारात विक, खाऊ नको इक बाबा, मागू नको भीक, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. पुढे ते काय म्हणतात? कोट्यावधी कर्ज घेती दलालाची पोरं, बुडविती त्याचा कधी करताना घोर, शिक बाबा शिक, बुडवायला शिक, घेतलेली कर्ज सारी बुडवायला शिक. पुढे ते म्हणतात, जातीलय दिसन होईलही ठीक, तेव्हा तुझ्या शेतामध्ये उधानेल पीक, शिक बाबा शिक, अडवायला शिक, मालाचा भाव अडवेल त्याला तुडवायला शिक, शिक बाबा शिक, लढायला शिक. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय विदर्भ.